मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शिरंबे या गावामध्ये, शिरंबे मैदानावर. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. पण बैल दाखल झाले. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो? हा, पाचुमरी. काय नाव ह्याचं?
गुरु.
पाचुमरीकरांचा गुरु. आज एकच बैल आणला?
दोन दोन आणले.
होय. कुणा संग पाहणार आहे आज?
आज बाहुले संगत.
होय. इकडं पण आला एक बैल. इकडं कुठला आहे?
शंभू.
पाचुमरीचा शंभू. ह्यो बैल चांगला क्वालिटी आहे. शिंग बिंग रुबाबदार बैल आहे एकदम. आज ह्यो कुणा संग पाहणार आहे? शेटने केले.
मुंबईत भाव आहे, त्यांनी केले.
होय, बर बर, चालतं. तर स्वराज 855 पण मैदानात दाखल झाला बघा, धामनेरकरांचा स्वराज. आज कसं नियोजन आहे, भरपूर चर्चेत आहे आत्ता. वासरू चांगलं पळतंय. नमस्कार भैया, आज घेऊन आलाय स्वराजला. कसं आज नियोजन लावलंय?
आज केलं टॉपचं जाय नियोजन.
टॉपचं आहे. कुणा सांगायचं आहे?
काय ते अमोल बैल अजून काय नाही नियोजन केलंय, शारद नामदार निगडी.
होय, बर बर. जिंतीचा सोन्या, मोठा सोन्याचं मालक आप्पा भेटलेत. नमस्कार आप्पा.
नमस्कार.
आज कुठली बैल घेऊन आलाय?
सर्जा.
सर्जा आहे. आता किती आहे ती दावणीला बैल?
8-9 आहे.
8-9 आहे ती.
हां.
बैलांचा नाद लय तुम्हाला.
हां.
दावणीला तेवढी पाहिजे ती.
तेवढी पाहिजे.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
आपशिंगचा बलमा आहे.
आपशिंगचा बलमा. बलमा आज कुणा संग पळतोय?
काय माहित नाही, ते पप्पू नियोजन केलंय.
होय. तुम्ही घेऊन आला बैल फक्त?
हा.
हे पण वासरू आहे. हे कुठलं वासरू आहे? हे पण आपशिंगचं आहे. ह्याचं काय नाव? बदाम आहे. हे कुणा संग पाहणार बदाम? होय. 50 50 आणि बकासूर. नमस्कार.
नमस्कार.
सोन्याचा आणि बकासूरचाच फोटो लावलाय.
होय, आपण मोठा सोन्याचा फॅन आहे पहिल्यापासून.
होय.
हो.
आणि बकासूर आता?
बकासूर म्हणजे ते आपल्याला देव मानतोय आपण.
होय, चालतंय. धंदा होतो ना चांगला?
होते होते.
सो मित्रांनो, MM नानांचा राजा पण बघा दाखल झालाय मैदानात. पण बैल मैदानात दाखल झालाय बघा. मोठ्या मापाचा बैल आहे एकदम. काय नाव आहे ह्याचं? होय, काय नाव आहे ह्याचं? मेंढा. ते मेंढ्या का दिसतोय म्हणून का सेम दिसतोय हा? आज कुणा संग मेंढ्याचं नियोजन टाकलंय मग?
गुरु आहे विसापूर.
विसापूरचा गुरु आहे.
फायनल झालं.
फायनल झालंय त्याचा. कुठलं?
वडगाव जाता परवा.
होय. किती नंबर केला?
5 नंबर.
5 केलेला बघा, 5 नंबर केलाय त्याने. मित्रांनो, खेडकरांचा मंगळ्या पण दाखल झालाय. 73 72 मंगळ्या. नमस्कार भैया, खेडवरून आलाय?
हो.
आज कुणासंग नियोजन केले मांगड्याचं?
आज सापमधला बैल आहे.
सापमधला आहे.
हां.
काय नाव?
काय श्रीराम डेअरी फार्मवाल्यांचा.
होय. ह्याचा फायनल वगैरे झालं असतील का?
हो, फायनल झालं.
झाले ती ना? किती जाते आता? साय जाते?
आता सायदच झालं का?
होय, चालतंय.
हो.
मित्रांनो, पाडेगावकरांचा निशान मैदानात आलाय. नमस्कार बाया.
नमस्कार.
आज कुणासंग पळतोय?
आला काय माहित ना, भैयांनी पायरा केलेला आहे.
होय.
हो, भैया काय अजून आलं नाही.
माहिती आलं?
हो.
होय. फायनल वगैरे किती झाले ह्याचं आत्तापर्यंत?
फायनल एक दोन फायनल झाले. पैसे स्टेशनला एक राहिला होता.
दोन झालं? हां.
मुडाळ्यात एक राहिला होता.
होय.
हो, दोन फायनल झाले.
चालतंय. मित्रांनो, मुरुमकरांचा सुंदर, कोळे मैदानाचा एक नंबरचा मानकर आहे सुंदर. नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला? आत्ता आलाय?
आता झालं.
होय.
हां.
जागा आहे का हो बैल बांधायला?
आहे जागा.
आहे ना?
गाडी यायलाच अडचण आहे थोडी.
होय.
हां.
आतमध्ये आहे जास्त मैदान हा?
आतमध्ये.
आज कुणासंग नियोजन केले त्याचं?
आज हे जे आपल्या अक्षय मोरेचे बलमा संघ.
बालमासून काय?
हां.
ही गाडी कोरेगावात एक नंबर पळालेली.
हां, एक नंबर.
चाल. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा बैल आहे?
जेजुरी.
जेजुरीच आहे?
हां.
एक शिंगी. काय नाव आहे ह्याचं?
साबण.
साबण.
हां.
साबण आज कुणासंग पळणार आहे?
शेटने नियोजन केलं.
होय. इकडं घाटावर पहिल्यांदा चालाय का हो?
नाही नाही, राहिलाय बैल पडलाय.
इथं पाहिलाय?
हां, गेल्या वर्षी राहिलं.
ह्याच मैदानात?
हां.
कुणाबर पळायला?
मागल्या वर्षी कोण? कार्तिक.
कार्तिक. बरं. कुठल्या गावचा यो? कुठला? होय. आज कुणासंग पळतोय सोन्या?
त्यांना माहित.
हेच नाही माहीत आहे. कुणासंग पाहणार आहे? पाहणार कुणासंग आज?
आज देगावमधलं बैल.
देगावमधला आहे? नाव माहीत नाही बैलाचं?
नाही.
चालतं. पालवे साहेबांचा नांद्या. पालवे साहेबांचा नांद्या आहे ना ह्यो? ह्यो मोठा नांद्या. नमस्कार.
नमस्कार.
आज कसं नियोजन नांद्याच केलं?
आज घरचीच गाडी पळणार.
ही गाडी पळवणार आहे?
हां, घरची.
नांद्या आणि सरजा?
साहेब.
साहेब्या.
साहेब.
ह्यो बडाव बैल आहे का हो?
हो, बडा.
तरी पळतोय?
तरी पळतो. त्याच्याकडे बघून कोण म्हणणारच नाही पळत असेल.
बरोबर.
ज्यावेळेस पळतो तेव्हाच दिसतो किती पळतो काय.
बरोबर बरोबर. चालतंय. हा पण बैल मैदानात दाखल झालाय बघा. बाया नमस्कार. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो?
सासुरे.
हा, सासुरव्याचा आहे?
सासुरे. हां.
काय नाव आहे?
पिस्तूल.
सासुर्वेकरांचा पिस्तूल. आज कोणासंग पाहणार आहे?
ती दाजींनाच माहिती.
दाजींनी केले?
हां, पायरा त्यांनीच केला.
तुम्ही फक्त बैल घेऊन आलाय?
हां, बैल आंबड्यात सांभाळा असतो.
होय, सांभाळाय. चाल. नमस्कार.
नाही नाही,
कुठला बैल आहे ह्यो?
बसू.
नाव काय याचं?
नखरे.
भोशाचा नखऱ्या.
आज कुणा संग पाहणार आहे नाकर?
नाही अजून काय पावर काकांनी केले नियोजन.
सांगितलं नाही होय?
नाही.
का हो सांगत नाही ते नियोजन आजकाल?
आता काय माहिती.
होय.
आम्हाला म्हणली या घेऊन, आपलं आलो.
होय, चालतंय. चार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आलाय?
सदाशिवनगर.
सदाशिवनगर. काय नाव बैलाचं?
साहेब.
साहेब्या. आज कुणा संग पाहणार आहे साहेब्या?
साहेबांनी नियोजन केलंय, काय माहीत नाही आम्हाला.
साहेब कुठलं?
पालवे साहेब.
पालवी साहेब त्यांनी केलंय.
हां.
चालतंय. बैल आणले आज?
हे दुगीचा भारत आहे, पायरा चितळीचा बैल आहे.
दुगीकरांचा भारत. आज कुणा संग पाहणार आहे भारत?
चितळीचा बैल आहे.
चितळीचा कुठला?
मायणी चितळी.
मायणी चितळीचा आहे वे. चालतंय. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
जीवा आणला, जीवा.
मित्रांनो, जीवा आलाय बघा. आज कसं नियोजन लावलंय जीवाचं?
त्या नरसिंहपूरचा बैल आहे.
अंजीर आहे का?
म्हणजे त्याचं नाव काय सांगता येणार नाही.
हां, होय, चालतंय.
सुंदर म्हणून काहीतरी नाव आहे.
मित्रांनो, कबाली 4x4 दाखल झालाय बघा मैदानात. नमस्कार.
नमस्कार.
आताशी आला काय?
आताशी आलो.
होय. कबाली आज कुणा संग पळवत आहे?
आज कनेरखेडचा माणिक बरं.
कनेरखेडचा माणिक. मागल्या वर्षी इथं माणिक फायनलला राहिलेला है का नाही?
हा. बालमावर आता.
हे किती दिवसात नियोजन केलं?
ते बरेच दिवस झालं, 5-6 महिने असलं.
होय. त्याच्या आधी 5-6 महिन्यापूर्वी पहिलेली गाडी ही?
हा, पहिले.
कुठल्या मैदानात?
32 शिराळ्याला.
32 शिराळ्याला राहिलेली ना?
नव्हती राहील सीमेवर. पळून गेली बाई.
मार खाल्ला तरी आज केला पायरा, म्हणजे ही गाडी पळत असेल चांगली.
पळती, पहिल्यांदा पळली आहे.
हां, एक एक नंबर आहे ती ना.
एक एक नंबर आहेत गाडीचा.
चालतंय. हो, ही पण बैल दाखल झाली ती बघा. आणि हे पण दाखल झालंय. नमस्कार.
हा ते पोरा रंगसेवाडी.
कुठल्या गावची बैल? होय. ह्याचं काय नाव?
बली नाव आहे.
आणि ह्याचं?
ह्याचं नाव काय?
बुलट. हीच पाहणार आहे?
नाही, ह्याला झऱ्याचा बैल आहे आणि ह्याला हेच बैल आहे.
हां, बर बर. नमस्कार मित्रांनो, नितीन ड्रायव्हर आणि बाळू ड्रायव्हर आहे ती.
नमस्कार.
किती वाजता आलाय?
आत्ता आलो एक अर्धा तास झाला.
होय. आज कुठल्या गाडी?
आज ते चित्र्याच्या संभाजीनगर चित्र घेतलं ऑप्शनमध्ये दादांनी त्यांच्या गाडी.
हां, होय. आणि नितीन ड्रायव्हर, तुम्ही कुठली गाडी?
आपल्या कबालीचं.
कबालीचे आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.